आयमाकडून भरवण्यात येणार असलेले यापुढचे प्रदर्शन औद्योगिक संघटना आणि शासन यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करून त्यात अजून भव्यता आणू, तसेच हे प्रदर्शन कायमस्वरूपी औद्योगिक प्रदर्शन केंद्रात भरवू, अशी ग्वाही मनपा आयुक्त मनीषा खत्री यांनी सांगितले आहे. नाशकात गुंतवणूक वाढते आहे, हे शुभसंकेत म्हणावे लागतील, याकडे त्यांनी लक्ष वेधले. अंबड इंडस्ट्रीज अँड मॅन्युफॅक्चरर्स असोसिएशनतर्फे त्र्यंबक रोडवरील ठक्करडोम येथे 28 नोव्हेंबर ते 1 डिसेंबर आयमा इंडेक्स या आंतरराष्ट्रीय दर्जाच्या औद्योगिक प्रदर्शनाचे आयोजन केलेले आहे. या प्रदर्शनस्थळी डोमच्या भूमिपूजन प्रसंगी खत्री बोलत आहेत. NMRDAचे आयुक्त जलज शर्मा, मनपा आयुक्त मनीषा खत्री यांच्या प्रमुख उपस्थितीत हा सोहळा करण्यात आला. अतिरिक्त आयुक्त करिश्मा नायर आणि दीपक बिल्डर्सचे संचालक दीपक चंदे यांची यावेळी उपस्थिती होती. MMRDAची उद्योग क्षेत्राला सोबत काम करून घेण्याची तयारी आहे. मेट्रोपॉलिटन क्षेत्राचा विकास आराखडा तयार करण्याचे काम सुरू असून त्यात उद्योजकांनी आलेल्या सूचना मांडाव्यात, असे आवाहन NMRDAचे आयुक्त जलज शर्मा यांनी यावेळेस केले आहे.
प्रशासनासोबत जे इंडस्ट्रीच्या जे हे आहे, ट्रान्झॅक्शन आहे, ते थोडा अजून चांगला राहिला पाहिजे. I think आम्ही जास्त नाही तरी पण थोडाफार आम्ही त्यामध्ये सक्सेसफुल होण्याच्या यश मिळालं आम्हाला आणि मला वाटते की ते असा यश आहे, ते असा मोमेंटम आहे की येणाऱ्या दिवसामध्ये, वर्षामध्ये ते अजून वाढत जाणार आहे. सो इंडस्ट्री वाईज आपल्याला माहीत असेल की मागच्या वर्षी पण आणि ह्या वर्षी पण खूप छान इन्व्हेस्टमेंट्स नाशिकमध्ये येत आहे. त्याच्या हेच कारण कुठेतरी जर वाटत असेल की नसेल, परंतु निमा आहे, आयमा आहे, यांच्या प्रयत्नातून महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्स आहे आपलं, हे सर्व जे जण आहे ह्यांच्या कुठे ना कुठे लेटेंट जे हे राहतं, प्रयत्न राहते, त्याच्यातूनच हे सर्व यश नाशिक जिल्ह्याला भेटतो. आणि कितीही कोणी प्रयत्न केला तरी पण नाशिकमध्ये जे यश येत आहे, जे इन्व्हेस्टमेंट येत आहे, ते कोणाकडून लपवलेली नाही आहे आणि हे अजून वाढतच आहे आणि वाढतच राहणार आहे. त्याच्यातून we should be very happy and we should also be very careful that it needs to be now nurtured. जे आम्ही प्रयत्न करतो, सर्वजण प्रयत्न करतात इन्व्हेस्टमेंट आणण्यात, त्याच्यानंतर त्याला फायनॅलिटीपर्यंत घेऊन घेऊन जाण्याच्या सुद्धा आमची जबाबदारी आहे, ते सर्वजणांनी करायचे. NMRDAमध्ये काम करताना मी आता जॉईन केलेलं आहे, पण मला वाटतं की फ्युचरच्या हिशोबाने, इन्क्लुडिंग इंडस्ट्रीच्या हिशोबाने, the best place to work right now is NMRDA. आणि जसा प्रकारचा आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये केला होता, आता एक नवीन डायलॉगची सुरुवात आम्हाला NMRDA सोबत करायची की कसं इंडस्ट्रीला सोबत घेऊन NMRDA मध्ये आपण काय काय इंडस्ट्रीला करू शकतो, त्यामध्ये लँड असो, प्लॅनिंग असो, because आता डेव्हलपमेंट प्लॅन जे आहे त्याची पण सुरुवात झालेली आहे. पुढचे 1.5 ते 2 वर्षामध्ये डेव्हलपमेंट प्लॅन जे पूर्ण आउटर एरियाच्या होणार आहे, मेट्रोपॉलिटन एरियाच्या तयार होणार आहे.
आयमाच्या प्रदर्शनात 2 दशके पूर्ण झाली असून यावेळेस नव्या संकल्पना त्यात असतात. त्यावेळेचे प्रदर्शन अत्यंत भव्य होईल असा विश्वास आयमाचे अध्यक्ष ललित बुब यांनी व्यक्त केला.
या सातव्या आयमा इंडेक्स म्हणजेच इंडस्ट्रियल एक्झिबिशनचा जो हा 28 तारखेला आपण ओपनिंग करतोय, त्यामध्ये आपल्याकडे साऊथ आफ्रिकाचे अँबॅसिडर जे प्रोफेसर अनिल सुखलाल हे भारताला दूत भेटलेले from South Africa, who handles Nepal, Bhutan आणि भारत, आणि ते आपल्याला इथे ओपनिंगला येणार आहे. त्यांच्याबरोबर त्यांची जी Indo South Africa Chamber of Commerce, आयसॅक, ही पूर्ण टीम इथे येते आणि त्यांच्याबरोबर त्यांचा जे ट्रेड आणि इकॉनॉमिक विंग्सचे जे हेड आहे त्या मॅडम पण इथे येणार आहात. आणि त्याचबरोबर त्या आयसॅकच्या थ्रू आणखीन एक पाच इंडस्ट्रीज साऊथ आफ्रिकेच्या ते इथे येणार आहे. असे आणखीन Republic of Venezuela, Kingdom of Lesotho, Somalia आणि तायवान आणि त्याचा तायत्रा म्हणून जे चेंबर ऑफ कॉमर्स आहे ते पण आपल्याकडे इथे येणार आहे. त्यांचे डिरेक्टर जे भारत बघतात पूर्ण ते येणार आहे. आणि त्यांच्याबरोबर GTTC हे एक ग्लोबल संस्था आहे जी न्यू दिल्लीमध्ये बसते आणि सगळ्या काउन्सलेट्स आणि एम्बॅसीज बरोबर त्यांचं आदान प्रदान आणि संपर्क असतो आणि फॅसिलिटेट करतात की ज्या ज्या ठिकाणी बिझनेस, ट्रेड, उद्योग वाढ करायचा असेल तिथे ते येतात. तर त्या GTTCचे पूर्ण कार्यकारिणी अध्यक्ष ते इथे असणार आहे. हा पूर्ण असा आपण आगळावेगळा पूर्ण कार्यक्रम इथे करतो, ज्याच्यामध्ये ॲग्रिकल्चर, इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी, इंजिनिअरिंग आणि ऑटो या चार वरती खूप भर आहे. ज्या ज्या कंपन्यांना काही आपले प्रॉडक्ट जे दाखवायचे किंवा त्यांच्याशी काही माहिती द्यायची असेल, बोलायचं असेल, तर करार आणि बाकीच्या गोष्टी या प्रदर्शनीमध्ये नक्की होणार आहे. मी सगळ्यांना पुनश्च नाशिककरांना, नाशिकच्या उद्योगनगरीला आणि जळगाव, धुळे, नंदुरबार, मालेगाव आणि शेजारच्या सगळ्या शहरांना आवाहन करतो की तुम्ही नक्की या प्रदर्शनाला या, बघा आणि याच्यामधून जर कुंभ जसं सगळ्यांना अमृत देतो, तसंच या महाकुंभामधून काय घेता येईल तसं तुम्ही नक्की येऊन घ्या. ही आमची सगळी आयमा टीम तर्फे सगळ्यांना विनंती आहे, आग्रहाचं निमंत्रण आहे.
आयमाच्या माध्यमातून नाशिकचा औद्योगिक विकास हे प्रदर्शनाचे खरे ध्येय असून ते सिद्धीस येणारच असा आत्मविश्वास प्रदर्शनाचे चेअरमॅन वरुण तलवार यांनी व्यक्त केला.
आम्ही यावेळेस खूप आगळे वेगळे थीम या आयमा इंडेक्सला दिलेला आहे. या इंडेक्सला महाराष्ट्रात होणारा दुसरा आणि नॉर्थ महाराष्ट्रात होणारा पहिला, नाशिकला तर पहिलाच ड्रोन शो आपण करतो. या ड्रोन शो मध्ये 200 ड्रोन हवात असतील, त्याच्यावर लाईट शो होणार आहे. हे 28 तारखेला संध्याकाळी 7 वाजता होणार आहे. या ड्रोन शोला मोर दॅन 150 ड्रोन किंवा 200 ड्रोन वरती जाऊन नाशिकचं सुरुवात हे यंत्रभूमी ते तंत्रभूमीचा जो नाशिकचं चेंज, हे सगळं आपण या ड्रोन शो मध्ये दाखवणार आहे. भगवान श्री राम आणि कालाराम मंदिर पासनं तर आजची इंडस्ट्री आणि आयमा इंडेक्स हे सगळे आपण त्या ड्रोन शो मध्ये कव्हर करणार आहे. त्यामुळे मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो की तुम्ही सगळे या आणि हा ड्रोन शो नक्कीच बघा. अजून हा जो आमचा इंडेक्स आहे, याच्यात आम्ही एक डोम म्हणजे डोम नंबर 2 हा टोटली ग्रीन डोम ठेवलेला आहे. ग्रीन डोम म्हणजे इकडे आपण बॅटरीवर तो टोटल सस्टेनेबिलिटी हा विषय आपण तिकडे घेतोय. बॅटरीवर ड्रोन चालणार आहे, बॅटरीवर टोटल डोमचं इलेक्ट्रिफिकेशन चालणार आहे. तिकडे डिझेल किंवा जेनसेट आपण न वापरता आपल्या नाशिकला स्वच्छ, सुंदर आणि याचं वातावरण किती सस्टेनेबल ठेवायचं याच्यावर आपण भर देतो आहे. या ग्रीन डोम मध्ये अजून हॅकाथॉन आणि इंटरनॅशनल पव्हिलियन, याच्यात 8 ते 9 देशाचा आमच्याकडे ऑलरेडी कन्फर्मेशन आहे. सगळे लोक इंटरनॅशनल लेवलवर आमच्याकडे येत आहे आणि इकडे B2B घेणार आहेत. म्हणून तुम्हाला सगळ्यांना विनंती की तुम्ही सगळे या आणि एक्झिबिशनला 28 तारखेपासून ते चालू होणार आहे, 28 नोव्हेंबर ते 1 डिसेंबर. सगळे या आणि याचा आनंद घ्या.
यावेळी निमाचे अध्यक्ष आणि आशिष नहार, माजी अध्यक्ष धनंजय बेळे, माजी अध्यक्ष संतोष मंडलेचा आदी मान्यवर उपस्थित होते. NCN न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.